एक असामान्य व्यक्तिमत्व ज्यांनी स्वतःच्या कर्माने महात्मा ही पदवी मिळवली. दुर्लक्षित समाजासाठी शेवटपर्यंत लढणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म माळी समाजामध्ये अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. कालांतराने ते पुणे या ठिकाणी स्थायिक झाले आणि त्यांचा फुले विक्रीचा व्यवसाय असल्याने त्यांचे आडनाव फुले असे पडले. त्यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी इंग्रजी माध्यमातून इयत्ता सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यांचा विवाह सन अठराशे चाळीस साली सावित्रीबाई यांच्याशी पार पडला. या दाम्पत्याने सन अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई यांनी स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कार्याचा गौरव अठराशे त्र्याऐंशी साली ब्रिटिश सरकारने केला. महात्मा सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईला एका जाहीर सभेत त्या काळातील विख्यात समाजसेवक राव बहादूर यांनी त्यांना त्यांचे कार्य पाहून महात्मा ही पदवी प्रदान केली. सन अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. तेथील जागा साफ केली आणि छत्रपती शिवरायांच्या जीवनावर, त्यांच्या पराक्रमाविषयी तसेच त्यांनी केलेले महान कार्य जगाच्या कानाकोपऱ्यात पोचावे म्हणून शिवजयंती सुरू केली आणि पहिली शिवजयंती पुणे या ठिकाणी साजरी करण्यात आली. त्याचवेळी त्यांनी छत्रपती शिवरायांच्या जन्मापासून ते महानिर्वाणापर्यंत प्रदीर्घ पोवाडा रचलेला आहे. मी जो आपणास पोवाडा या तो असा आहे की छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर तेथील रयतेला जे काही दुःख झाले आहे त्याचे वर्णन अतिशय समग्रपणे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी या पोवाड्यामध्ये केलेले आहे. महाराज आम्हाशी बोला, धरला का तुम्ही अबोला, मावळे गडी सोबतीला, शिपाई केले उघड्याला, सोशिले उन्हा तानाला, भ्याला नाही पावसाला, डोंगर कंगर फिरला, यवन जेरीस आणिला, तुटले बहुत देशाना, वाढवी आपल्या जातीला, लढवी अचाट बुद्धीला, अचंबा भूमीवर केला. बाळगी जरी संपत्तीला तरी बेताने खर्च केला, वाटणी दिजी शिपायाला, लोभ द्रव्याचा नाही केला. चतुर सावधपणाला सोडिले सोडिले आधी आळसाला, लहान मोठ्या बागेला नाही कधी विसरला, राजा क्षेत्र्यामध्ये पहिला नाही दुसरा उपमेला, कमी नाही कारस्थानीला, हळूच वळवी लोकांना.
युक्तीने बचवी जीवाला, कधी बिहीना संकटाला, चोर धरती घेई किल्ल्याला, तसेच बाकी मुलखाला, पहिले झटे फितूर आला, अखेर करी लढाईला, इती नाही विसरला, लावी जीव रयतेला, टळेना रयत सुखाला, बनवी नव्या कायद्याला, दाद घेई लहान सानाची, हई गई नव्हती कोणाची. आकृती वामन मूर्तीची, बळापेक्षा चपळाईची, सुरेख ठेवण चेहऱ्याची, कुंडली मुद्रा गुणरत्नांची. या पोवाड्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या गुणांची वेगवेगळ्या उपमा देऊन कशी महात्मा ज्योतिराव फुले यांनी तारीफ केलेली आहे हे स्पष्टपणे आपणास दिसून येत आहे. पोवाड्याच्या शेवटच्या दोन ओळीमध्ये महात्मा ज्योतिराव यांनी छत्रपती शिवरायांना वामन मूर्ती आणि चपळाईची उपमा बहाल केली असून छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्याची ठेवण एवढी सुरेख आहे की चेहऱ्याच्या आतमध्ये गुणरत्नाची मोठी खाण असल्याचे नमूद करतात.